मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पंढरपूर हेलिपॅडवर असेही स्वागत.
या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पंढरपूर येथील हेलिपॅडवर आगमन झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडून मुख्यमंत्री महोदय यांचे पुस्तक देऊन स्वागत केले. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजीत पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार राम सातपुते, माजी आमदार दीपक साळुंखे पाटील, माजी आमदार राजेंद्र राऊत, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम इत्यादी उपस्थित होते.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.